नमस्कार, आईची रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना कोथिंबीरची पावडर मी बनवणार आहे, सुकी कोथिंबीर. तर बाजारात आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये 10 रुपयाला असे 3 कोथिंबीरच्या जुड्या मिळाल्यात. तर ही असे मी 10 रुपयाच्या 3 कोथिंबीरच्या जुड्या आणल्यात. तर ह्याची पावडर कशी बनवायची, आता हिवाळ्यातच ती स्वस्त मिळतात, उन्हाळ्या पावसाळ्यात आपल्याला महाग मिळते म्हणून आपण आणत नाही. त्यामुळे आत्ताच आपल्याला वर्षभर कोथिंबीरचा फायदा होईल. त्यामुळे आपण त्याची पावडर बनवून किंवा नुसतंच कोथिंबीरचा चुरा बनवून जरी ठेवला ना तरी तो वर्षभर आपण वापरू शकतो. तर आता कसं करायचं ते आपण सर्वप्रथम बघून घेऊया. आता हे जे कोथिंबीरच्या 3 जुड्या आहेत ना, त्याचं जे बांधलेलं इथं एक दोरी असते ती जराशी खाली ओढून घ्यायची तिन्हीचे, आणि इथून आहे ना कट मारून घ्यायचे. हे कट मारून घेतले तर खालचे हे कापले जातील आणि मग वरचे सगळे धुवून घ्यायचे, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे, म्हणजे याची माती सगळी निघते. तर आपण आधी हे कापून घेऊया. आता हे इथून कापून घ्यायचं. आता हे कापून घेतल्यानंतर हे सगळे आपण एका ताटात घेऊन आधी धुवून घ्यायचे. आता हे पाण्यात आपण धुवून घेऊया. हे सगळं धुवून घेऊया. हे सगळे कोथिंबीर आपण धुवून घेऊया स्वच्छ, म्हणजे ह्याच्यातली सगळी माती निघून जाते. हे पहा, हे पाणी ह्याच्यामध्ये माती झाली. आता परत हे पाणी वतून स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेऊया आणि मग ह्याला आपण चिरून घेऊया. त्यानंतर बघूया काय होतंय ते. आता हे पुसून घ्यायचं कपड्याच्या साहाय्याने, सगळ्या कोथिंबीरला पुसून घ्यायचं आणि मग चिरायला घ्यायचं.
आता हे कापून घ्यायचं, स्वच्छ धुवून घेतलंय, पुसून घेतलंय आणि बारीक कापून घ्यायचं. देठं पण जराशी घेतली आहे मी, कारण की देठांमध्ये त्याचा वास असतोय. बारीक कापून घ्यायचं. आता हे कापून झालंय. आता एका कागदावर हे पसरून घ्यायचं आणि 2 दिवस रूम टेम्परेचरवर सुकवायचं, उन्हात घालायचं नाही. घरातच पंखा असतोय ना, त्याच्यातच ह्याला वाळवायचं आणि हे व्यवस्थित पसरायचं. आता हे सुकल्यानंतर दाखवते काय करायचं. तर आज हा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण कागदावर वाळत टाकलेलं, तर आज हा दुसरा दिवस आहे. तर ह्या दुसऱ्या दिवशी आज अशा पद्धतीने दिसतंय, जरासं आहे ह्याच्यात.
तर हे जरासं कुरकुरीत झालंय खरं, अजून एक दिवस वाळवायचं आणि मग ह्याचं पावडर बनवूया. तर आपण उद्या बघूया कसं होतंय ते.
तर आज हा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर बघायला मिळते. तरी पण ह्याचे जे दांडे आहेत ना, त्याच्यात जरासं नरमपणा आहे, तर बघूया. तर हे अशा प्रकारे झालंय. अजून एक दिवस उद्या बघूया कसं होतंय. कुरकुरीत आवाज आला पाहिजे, कुरकुरीत आवाज आला की मग ह्याला आपण पावडर बनवूया. तर आज आपला हा चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी अशा पद्धतीने आपली ही कोथिंबीर पूर्णपणे वाळलेली आहे.
बघा कुरकुरीत आवाज यायला लागलाय. तर ह्याची आता आपल्याला कोथिंबीरची पावडर बनवता येईल. तर आता हे सगळं आपण ह्याची पावडर बनवूया. आपल्याला कुरकुरीत कोथिंबीर पावडर हे मिळालंय चुरा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नुसतं पण हे असं वापरू शकता. हे बघा, नुसतं असं केलं तर चुरा होतोय. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याची पावडर बनवायची. तर चला पावडर बनवूया.
अशा प्रकारे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीरचे सुकलेलं कोथिंबीरचा चुरा भरून घेऊया आणि मिक्सर करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्सरमधनं ह्याची पावडर झाली. तर आता याला चाळून घेऊयात. आता हे बघा, असं मिक्सरमधनं काढलंय आणि ते आता आपल्याकडे स्ट्रेनर असते त्याच्याने चाळून घ्यायचं, बारीक स्ट्रेनर असते. आणि जे परत जाडजूड असतंय ना, ते परत मिक्सर करून घ्यायचं. तर हे सगळं चाळून घेऊया.
तर अशा प्रकारे ही पावडर झाली आहे कोथिंबीरची. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी करून बघा, म्हणजे तुम्हाला वर्षभर जर कोथिंबीर महाग झाली उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये किंवा मिळत नसेल तेव्हा ही कोथिंबीरची पावडर तुम्ही वापरू शकताय, बरोबर. आणि त्याचा नुसता चुरा आहे बघा, हा एवढा चुरा राहिला आहे, तो मी असाच वापरायसाठी ठेवला आहे. ठीक आहे, तुम्ही असाही वापरू शकताय आणि ही पावडर पण वापरू शकताय. हे दोन्ही वर्षभर टिकेल, म्हणजे पुढच्या हिवाळ्यातच तुम्ही पावडर बनवायला घेतली तर अशा पद्धतीने बनवा, ही पूर्ण वर्षभर चालेल आहे. ठीक आहे, कधी पण कोथिंबीर नसेल तर तुम्ही ह्या पावडरीचा उपयोग करू शकताय. ठीक आहे, तर ही सर्वात चांगली रेसिपी आहे जी तुम्हाला वर्षभर कामास येईल. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.